बीडचा बिहार झालाय की काय असं वाटतंय. कुठल्याही प्रकरणात पोलीस फिर्याद घेत नाहीयेत, उलट फिर्यादीवरच गंभीर गुन्हे दाखल करतायत. दस्तुरखुद्द बीडचे आमदार sandeep kshirsagar यांनी केलेला हा आरोप. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या असो, मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा खून, तसेच खंडणी, धमक्या, अपहरण, मर्डर, बीड जिल्ह्यात या गोष्टी आता नित्याच्याच झाल्यात. या घटनांच्या पार्श्वभूमीवर संदीप भैयांनी बीडला बिहारची उपमा दिली. मात्र आता याच संदीप भैयांच्या कार्यकर्त्यानं गोळीबार केल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली. sandeep kshirsagar यांच्या बनावट नोटा प्रकरणी आरोपी असणाऱ्या अक्षय आठवले या कार्यकर्त्यानं हा गोळीबार केल्याची माहिती समोर येते. या गोळीबारात विश्वास दादाराव डोंगरे हे गंभीररित्या जखमी झालेत. गोळीबाराचं हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, तेच अगदी थोडक्यात समजून सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात नेमकं काय घडलं. तर बीडमध्ये काही दिवसांपूर्वी बनावट नोटांचं प्रकरण उघडकीस आलं होतं. या प्रकरणात संशयित आरोपी असलेल्या अक्षय आठवले यानं घरात घुसून विश्वास डोंगरे यांच्यावर गोळीबार केला. जुन्या वादाच्या कारणावरून हा गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत असून विश्वास डोंगरे हे गंभीर जखमी झालेत. त्यांना संभाजीनगर इथं रुग्णालयात दाखल करण्यासाठी हलवण्यात आले. या प्रकरणी अक्षय शामराव आठवले, सनी शामराव आठवले, आशिष शामराव आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद मोतीराम दिवार तसेच ओमकार पवार यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. अभिषेक विश्वास डोंगरे यांनी याबाबत फिर्याद दिली असून त्यात त्यांनी म्हटलंय की मागील भांडणाचा राग मनात धरूनच जीवे मारण्याचा कट रचला. जीवे मारण्याच्या उद्देशानं पिस्टलनं गोळीबार करण्यात आला. याआधी देखील डोंगरे यांच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती असून बनावट नोटांच्या प्रकरणात हा आरोपी फरार आहे. त्यात सुद्धा विशेष म्हणजे बीडचा बिहार झालाय असं म्हणणाऱ्या आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या बनावट नोटा प्रकरणी हाच अक्षय आठवले आरोपी आहे. त्यामुळं बीड शहरात खळबळ उडाली दिसते. एकीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणी sandeep kshirsagar यांनी आक्रमक भूमिका घेतली. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या का आणि कुणी केली याची खोलात जाऊन चौकशी करायला हवी अशी मागणी sandeep kshirsagar यांनी केली. तसेच त्यामागील मास्टरमाइंड सापडला नाही तर लोक रस्त्यावर उतरतील असा इशारा sandeep kshirsagar यांनी दिला होता. तसंच बीडमधील वाढत्या दहशतीवर बोट ठेवत त्यांनी प्रशासन आणि पोलीस यंत्रणावर निशाणा साधला होता. मात्र आता त्याच sandeep kshirsagar यांच्या कार्यकर्त्यांनाच गोळीबार केल्यामुळे बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. तसंच sandeep kshirsagar यांच्या अडचणीत सुद्धा मोठी वाढ होताना दिसते.
दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर यांनी सुद्धा sandeep kshirsagar यांच्यावर गंभीर आरोप केले. बीडमध्ये जे काही घडत आहे ते sandeep kshirsagar यांच्या वरद हस्तामुळेच घडतंय असा आरोप त्यांनी केला. याबाबत योगेश क्षीरसागर यांनी पोलिसांना पत्र लिहित sandeep kshirsagar यांच्यावर टीका केली आहे. गत 5 वर्षात व्यापारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांना ब्लॅकमेल करण्यापलीकडे विद्यमान आमदारांनी दुसरं काहीही केलं नाहीये. मागं बीडमध्ये आदित्य कॉलेज जवळ झालेल्या खून प्रकरणात आमदाराच्या जवळचे नातलग आरोपी होते. 2-2.5 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ऍडव्होकेट राजेंद्र राऊत यांच्यावर राजकीय दबावातून आमदारांनी खोटी ॲट्रॉसिटी आणि 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल करायला लावले. तसेच सतीश पवार यांच्या संपत्तीच्या प्रकरणात वारंवार हस्तक्षेप करून आमदारांना खंडणी गोळा करण्यासाठी गुंड पाठवले, असे एकामागून एक आरोप करत त्यांनी sandeep kshirsagar यांना अडचणीत आणलंय. त्यातच आता sandeep kshirsagar यांच्या कार्यकर्त्यानंच गोळीबारासारखा गंभीर गुन्हा केल्यामुळं बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता सर्वसामान्य जनता उपस्थित करते. बाकी संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून देणाऱ्या बीडमधल्या सरपंचाच्या खुनाच्या तपासात दररोज नवनवीन माहिती समोर येते. या प्रकरणाचा भडका उडाल्यानंतर आता वाल्मिक कराड, vishnu chate आणि sudarshan ghule या तिघांवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्थात हा गुन्हा खंडणीच्या प्रकरणाचा असल्यामुळं आता त्याचं संतोष देशमुख यांच्या हत्येशी कनेक्शन नक्की आहे तरी का ते शोधलं जाईल. दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट देताना sandeep kshirsagar यांनी संशयाची सुई वाल्मिक कराड यांच्याकडे दाखवली होती. एकूणच काय तर एकीकडे हत्याकांड, अपहरण, खून या घटनांनी बीड हादरला असताना दुसरीकडे राजकीय नेते मात्र एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात. बीड हा जिल्हा दिवसेंदिवस दहशतीखाली जातोय. जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा पालापाचोळा झाल्यामुळं खरंच बीडचा बिहार झाला की काय असा प्रश्न शेवटी मनात येतोच. बाकी तुम्हाला काय वाटतं, बीड जिल्ह्यातील एकूण गुन्हेगारीच्या परिस्थितीला नेमकं कोण जबाबदार आहे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.